या गीतासाठी पाचवीचे आवडते सर सरोदे सरांचं डायरेक्शन आहे.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत
भक्ती पांचाळ आपल्यामध्ये येत आहे, आमची विद्यार्थिनी सातवीची, तिच्याकडे आपण बक्षीस देऊ शकता.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसाची गर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट झाले एकला. सोडू दे जरा उशीर, सोडतोस काळजी, ज्ञान संपदा महान होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.